2025 रोजी राज्य निवडणूक आयोगामार्फत नगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. 10 नोव्हेंबर 2025 रोजीपासून 17 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत शासकीय सुट्ट्या वगळता नामनिर्देशन पत्र भरण्याकरताच वेळ देण्यात आलेला आहे. दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी या ठिकाणी सकाळी 11 वाजल्यापासून छाननी होणार आहे, स्क्रुटिनी म्हणू आपण त्याला. त्याच्यानंतर जे उमेदवार ह्यासाठी नामनिर्देशन पत्र बरोबर असणार आहेत, अशा नामनिर्देशन पत्रांची कोणत्या उमेदवाराला उमेदवारी मागे घ्यायची असेल तर त्यांनी 19 नोव्हेंबर 2025 पासून 21 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेऊ शकतात. त्यानंतर 26 नोव्हेंबर 2025 रोजी अंतिमरित्या जे काही वैध ठरलेले कॅन्डिडेट आहेत त्यांची या ठिकाणी लिस्ट तयार होणार आहे. त्याच दिवशी सिम्बॉल अलॉटमेंट होणार आहे. सिम्बॉल अलॉटमेंट झाल्यानंतर मतपत्रिका छापण्याचा कार्यक्रम होईल. मतपत्रिका छापून आल्यानंतर एकतर 27 नोव्हेंबर किंवा 28 नोव्हेंबर या दोन्हीपैकी एका दिवशी सिलिंगचा कार्यक्रम, EVM ceiling होणार आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षणाचा भाग म्हणून 19 नोव्हेंबर, 24 नोव्हेंबर या दोन रोजी दोन प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि तिसरं प्रशिक्षण आणि साहित्य वितरण 1 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून होणार आहे. आणि निवडणूक जी आहे 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5:30 वाजल्यापर्यंत ही निवडणूक होणार आहे आणि 3 तारखेला, 3 डिसेंबर 2025 या रोजी सकाळी.